खरेदी खरी ही खरी.
दहा पाहिजे
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा हे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. तर आज आम्ही चालत मशाला. तर आम्ही आहे तर रिक्षात श्वेता आणि आमचा मितांश बसलेला आहे. मितांश बसलेला आहे, बाकी पुढं इको गेलेली आहे, त्याच्यात आहे सगळी माणसं. आता आम्ही इथे थांबलेलो आहे कर्जत फाट्यावर वडापाव घ्यायला. बघा दाखवते तुम्हाला मी. हॉटेलच्या इथं भाऊ गेलेला आहे वडापाव घ्यायला. तर रस्त्यात आता आम्ही थांबलो वडापाव खाण्यासाठी. तर चला पुढे गेल्यावर तुम्हाला भेट दाखवतो आम्ही. तर भाऊ आणि चेंदी चला खायला घ्या. तर इथून खातो ना आम्ही ना निघालो.
तो तुकडा त्याच्यात आहे तो नाही पुरे.
चलो आम्ही मशाला आणि इथे आमची माणसं आहेत. आमच्या ऑलरेडी लवकर आलेले होते, तर जेवण बनवतात.
गन्ने अजून आग पेटली थांब.
हा बघा इथं नाश्ता करायला घेतलेला आहे.
अ चिकन घ्या, चिकन घ्या, चला खा.
सगळे नाश्ता करून घेतो.
ना आपण वाटले तर आपण
काकू आणि इथं चुलीवर बनवायला घेतलंय जेवण.
ते आईचा बुका काय आहे?
आपण चल तू पण बस जा. जा भाकरी आता उद्याच आपल्याला देते.
काय बनवून चिकन आणलंय, जवल्याची चटणी, सुकट तो काय तो पण एक जवला आहे.
थांब आता थांब, तो पप्पा आला ना का याला जवळा.
हम्म भाकरी.
हेच विसरलो बी सगळं.
<laughs> तर चला आता आम्ही निघालो जत्रेत फिरायला. सगळेजण निघलेलो आहेत. आमची काकी आणि आई फक्त जेवणाकडे राहणार दोघी जणी, बाकी आम्ही निघालेलो आहेत. काकीस नाही आईस याच फक्त दोघी जणी राहणार आहेत, बाकी आम्ही सगळ्या निघलो. त्या आपण रिक्षात बसल्या बघा. मग आता निघलो तर आम्ही जत्रेत फिरायला. चला ए दुसरी काकीस काय गेली आपली?
त्या गेल्या ना, जरा शा- भांडी घासायला. हा, यांचे दाखवा.
चल, ये बघ, ये बघ, ते बघ कसा याला तर बघ. तर चला आता निघालो तर आम्ही सर्वजण. हाय कर, ए हाय कर. हा चल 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 चला.
तिला का असा बोस का तू माझा नको बाबू.
तर चला आता रस्त्याला लागलेलो आहेत. जत्रा चालू झाली आमची.
पाण्यातच बसायचं आहे. पाणी नको जाऊ दे ना.
सुरुवात आणशी केली बावल्यापासून.
हा? कितीला आहे? आठशे. बाबा बाबा.
आठशे रुपये कासवतो.
दोनशे. दोनशे.
तर इथं थांबलेत काय तर तोरणा बघायला. का आला पसंत?
साडेआठशे बोलतो डायरेक्ट.
डायरेक्ट साडेआठशे बोलतोय. काकीच तरी भाव करतय.
सटकणारा नाही ना?
पोलीपाट बघतात, चला पोलीपाट बघा. बघू.
हे खासा पडती नाही.
ए खलशी घे बघ, चिरबीर गेलेली बघ श्वेता. श्वेता ए श्वेता काकी खालशी बघून घ्या.
पे- पेट पाणी लागलं तर त्याच्यापेक्षा प्यायलं तुझं.
वजन बघ ते, वजन बघ ते.
वजन आहे पण तुटलेलं आहे, जरा चेक करून
अ वजन आहे
भैया साडेपाचशे आणि भैया साडेचारशे.
घ्या.
बाई बाई. साडेपाचशे साडेचारशे जा कधी येतात दादा घ्या.
दीडशे वाले है, शंभर वाले है.
नको, याचा भाव कर.
भैया आता ते भाऊच बोलायचा, भाऊ दादा भर कुठला पाहिजे कमी किती आहे? एक दोन तीन किती आहे?
आई कशी तुम्हाला कशी?
तीन आम्हाला तीन,
मला एक.
बस.
आईला एक, पाच.
पाच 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 पाच.
चला फायनल तीनशे तीनशे ला घेतलं तेही.
माझ्या हिशोबाने चांगले काढू का?
हा आज काढा, तीनशे ला घेतलं.
तुम्ही बोलतात ना
ए याला येऊ ना उका ना याच्यात.
करा, चालेल मग. नाही महत्वाचं हे तर इथं काय प्रॉब्लेम असला
आमच्या साडेचारशेचा आणला पण पाठून पूर्ण निघला.
नाही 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 हे तसं नाही. हा सागवानचं आहे. तुम्हाला वाद नका दिल सांगा थोडा ही वस्तू घ्या तुम्ही.
शेटी दीदी कुठं आहे?
अजून दोन जण हा नाही आवडला
कोण आहे?
नाही ते बाजूला
नाही बाद हे.
तर गर्दी बघा किती, बघा किती गर्दी आहे. स्कार्फ कितीला?
ते वरचं लावलेलं आहे ते शंभर रुपयाला आणि खाली जे आहेत ते पन्नास रुपयाला.
आ पन्नासला. स्कार्फ स्कार्फ तोंडाला बांधायचं.
सेम आपल्याकडचाच रेट आहे.
चहाचे कप आहेत शंभरला सहा. नाही शंभर शंभरला आहे मग.
साठ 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 रुपयाला एक.
साठ रुपये का? दोन शंभरचं साठ रुपयाला एक.
जे छोटे पन्नास रुपयांनी देते तुला.
आणि ते साठ रुपयाचं सहा.
एक मला घे.
ए यो घ्या ना डायरेक्ट सुप्पीवाला.
नको नको नको, थांब मला थांब कप.
खरेदी खरी ही खरी
दहा पाहिजे बोल.
मशाला याच्यासाठी खरी शॉपिंग ही. टोपल्या श्वेता ब्लँकेट बघ, ये लाईनीन बघू. इथं खरी ब्लँकेटांची लाईनी लागली बघ ना. कशी बोलता काकी, कशी बोलते काकी? इथं सगळं सर्व सर्व चादरी, चादर, ब्लँकेट, बेडशीट सर्व. तर इथं बेडशीट बघ.
बेडशीट कशा?
ये बेडशीट साढ़े चार सौ का जोड़ी है.
छोटे कला घेते
ये बेडशीट बघ.
ही कसे बोलले?
ये बॉर्डर में रहता है, वो वाला नहीं है क्या?
बॉर्डर वाला है, पंद्रह सौ का जोड़ी आएगा.
सेम इसमें क्या है क्या?
तर चला आता सेलमध्ये निघा घेतले, सेलमध्ये निघालो आम्ही. घेतले हे केलंय खेळण्यांचा सेल लागला इथे. कानातले साप.
दीदी त्यांना पाहिजे का काय? ए त्याला दे इकडे, त्याला दे. त्यांना पाहिजे का? तिला गेले त्यांना.
शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपये काय पाहिजे? बॅट बॉल काय पाहिजे?
हे बघ ती भांडी बघू चल का तिला सेल लागला दहा रुपये, वीस रुपये का तीस रुपये. मोबाईलचे कवर लागलेले आहेत.
प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या कुटुंबासाठी गरज असलेले सहा बाउल सहा चमचे पन्नास रुपयात खरेदी करा.
आता आम्ही इथे भांडी बघतो, वेगवेगळ्या प्रकारची भांडी दिसत आहेत.
सहा प्लेट सहा चमचे पन्नास रुपयात खरेदी करा.
अ,
आम्हाला आवडली तर आम्ही घेणार.
सहा चमचे सहा बाउल सेट पन्नास रुपयात खरेदी करा.
चल.
सहा चमचे सहा
ए ब्रँडेड आहेत पण, ब्रँडेड आहेत. ए इथं सूपचं बाऊल लागला सहा रुपयाला, अ, पन्नासला सहा सूपचं बाऊल.
बाबा बाबा तो लरेल मग सारच लागला.
सहा चमचे पन्नास रुपयात खरेदी करा.
कधीला
हा भैया. हा.
हे लागलेले आहेत पन्नासशे सहा. अ प्लेट पण का, प्लेट पण ना आपली आहे कशाला भाकरी ना या आता ही घ्यायला लागेल.
हा नाही नाही, ती भिजवलेले मो- मोड येण्यासाठी ठेवल्या, भिजवलेले कडधान्य.
हा घासीसून मस्त निघेल ना. श्वेताबा एकशे वीस, ही शंभर.
ही एकशे वीस नी शंभर. फ्रीज मध्ये नाही ग, मोड आले ते ठेवायला पाहिजे.
दादा काय पण घ्या, दहा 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 दहा.
बाय कर.
बसवाय ना मी तिथं या पैसे दिले ना दोघांना दिलं दिलं.
मायरा आमची बसली मायरा. इथे लागलेले सेल तीस रुपये, काय पण घ्या, काय घर संसार सेल. तुम्ही काय घेतला श्वेता? तुम्ही काय घेतला? <laughs> हिनी वेळ घेतला.
चप्पल बघते ना पोऱ्याला मायरा.
इथं आहेत बघ चपला.
सँडल नाही का एक वर्षाची
दोनशे रुपये आतमध्ये, दोनशे रुपये आणि वरती लागले तीनशे रुपये. टोपल्या घेतलेल्या आहेत चार, दोनशे रुपयाला एक, चारशे रुपये जोडी. लय हिंडलो हिंडलो नाही कमी करत घेतल्या एकदाच्या, कारण म्हशाला आलो ना टोपल्या नाही घेतल्या तर त्याला अर्थ नाही. काकीने किती घेतल्या? तीन घेतल्या. श्वेता काती सहा, श्वेताने सहा घेतल्या.
टोपले मला
श्वेताने टाकल्या टोपल्या.
मग त्यात बांधून दे रशीला तर
कशाना बाय त्याला बांधून दे ना, हातान जेवायला भेटतो.
घेतल्या त्या ताई.
ती गर्दी आहे आज, रविवार आहे ना, तर खूप गर्दी आहे. रविवार असल्यावर लय खूप खूप गर्दी आहे आज, रविवार आहे तर. चारही साईडला गर्दी आहे, चारही बाजूला.
कोणत्या पण पाळण्यात बसा, फक्त पन्नास पन्नास पन्नास. चला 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 लवकर चला.
<laughs> पन्ना पाचशेला, पन्ना पन्नासला एक घेतला श्वेताने.
सर्वात मोठा पाळणा दिसतोय का इकडे लाईन लागलेला आहे. कोणत्या पण पाळण्यात.
इकडं ऐ श्वेताने असे टोपले ब्लँकेट ठेवले, टोपल्या आता ठेवल्या त्याच्यात. इथं येऊन बसून जेवायला बसले.
नाही घेतलं नाही घेतलं. पुऱ्या झोपला तर जेवून घ्या.
इकडे चिकन ठेवलंय फ्राय करत चुलीवर. लय गर्दी. आता आलं तर एकदा राऊंड अजून एकदा होणार आहे मार्केटला राऊंड, तर एकदा थोडा दम घेतो. पहिले मुहूर्तालाही दोघा जेवायला बसले मटणाचे.
या या नर जाव.
बघा आता सर्व आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
काका आमचे रिक्षात बसलेत आणि इथं मितांश. चला आता आम्ही जेवलो बघा, भांडी इंडी घास घासलेली आहे. आता काकी धर पिशवी धरून बसलेली आहे. तर पिशवीत आता भांडी टाकायची आहे. चटणी कणाला खावाला तुला बर चल ताई भर भांडी. चला आता पिशवीत भांडी टाकले ना, आता आम्ही निघालो. तर थोडा अजून बाजार फिरतून छोटीला आमचे पोलीपाट घ्यायचं येत नाही छोटे,
यस, पोलीपाट घ्यायचंय, पोलीपाट भेटलं नाही म्हणून परत जायला लागलं.
परत जावाला आता डबल मार्केटला आम्ही चाललो ना आता.
हो नाही तो नाचल.
चला आता गोर घेतला शंभर रुपयाचा. चला आता आम्ही निघालो जत्रेतून. खूप खूप गर्दी आहे, लई गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे.
तो या असा घ्यायचा मग तिला अभ्यास
तर चला मग आता व्हिडिओ पण आता इथेच संपवत आहे. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढे आहे बाबा का तिने पोरगे.
बाय.